अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं महत्त्व म्हणजे हे स्वामी संदेश असतात. चला तर मग भक्तांनो, पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि निवड एक नंबर. संपत्तीचा माज नसावा, कारण तुम्ही सृष्टीचे पाहुणे आहात, मालक नाही. पाहुणचार संपला की कळणार सुद्धा नाही. स्वतःची राख झाली की माती साध. साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. क्षमा ही परमशक्ती आहे. नम्रता सर्वात युक्तिवाद आहे आणि ओळख हा चांगला संबंध आहे. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजके कमावून जतन करणे फारच फारच महत्त्वाचे आहे. मग तो पैसा असो की माणसे. ईश्वर सेवा व सत्कार ही संपत्ती. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठेपणाचा, पैशांचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाटेला येणारे भोग येणार आणि त्याचे दुःख भोगल्यानंतर मी तुला नक्की जवळ करेल. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे तो सोडण्यासाठी नाही, फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामाला ही वनवास भोगावा लागला, सीतेला पण ए अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही कोण आहे? धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःख तसंच सुखामागे ही सु दुःखामागेही सुख असतं. ही हा ही दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशीर उशीर उशिरा मिळालेले फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल तर देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. कोणतेही कारण असो, रागवू शांत रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हाला, सुख सुख फक्त तुम्हालाच, मन शांती सुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणूनच विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठेपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाटेला येणारे आणि त्यांचे दुःख भोगल्यानंतर तुला नक्की जवळ करेल. लक्षात ठेव, मी तुझ्या तुझा हात पकडला आहे तो सोडण्यासाठी नाही, फक्त तू मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगला का कर्म कर्मात मला समर्पित करत जा. स्वतःला कायम स्वतःला कायम मजबूत दाखवा. एखादा साप विषारी नसला तरी तो फणा काढणं सोडत नाही आणि समोरच्याला ओळखायला येत नाही की तो विषारी आहे की नाही. लक्षात ठेवा, कधी इतके सरळ राहू नका की कोणी येईल आणि तोडून जाईल. जंगलातील सगळ्यात सरळ आणि उंच झाड अगोदर कापले जातात आणि म्हणून चुकीच्या लोकांपासून तुम्ही नेहमी स्वतःला विषारी आहात असे दाखवा. स्वामी सांगतात, आयुष्यात आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल. आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हाला, सुख फक्त तुम्हाला, मनशांती सुद्धा तुम्हाला. विचार हे एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य आहे. तुमच्या विचारात आहे म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. बाळा, दुःखाची गर्दी जरी असेल ना तरी थोड्या दूर अंतरावर सुख वाट पाहत असत असतं. निरा म्हणून निराश होऊ नका, खुश राहा. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस ते हे बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया का जाऊ द्यायचं? तुम्हाला देवाकडून काही मागायचं असेल तर नेहमी तुमच्या आईची स्वप्न पूर्ण व्हावीत अशीच प्रार्थना करा. तुम्ही आपोआप सुखी व्हाल. ज्यावेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाही त्यावेळी फारच त्रास व दुःख होते. त्यात पण आपण स्वतःला समजावायचं की जैसे जसे जसे ऋतू काळ बदलतात तसेच परिस्थितीनुसार माणसेही बदलतात. समजून घेतील, चांगले दिवस सुद्धा येतील, कारण आपली हीच माणसे त्यांच्या नुसत्या आप असल्याने सुद्धा आपल्यासाठी जीवनात पुढे जाण्यासाठी भक्कम आधार मिळतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. चला तर पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. माझ्या प्राणप्रिया भक्तांनो, अंतःकरणातून काही गोष्टी सांगत आहे. जीवाचे कांड करून करून एका बाळा, तुझा आमच्यावर जो विश्वास आहे असाच कायम ठेव. तुझा विश्वास तुला प्रत्येक संकटातून बाहेर काढणार. तुझ्या आयुष्याची जीवन नका आम्ही आम्ही चालवत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. निश्चित तर निर्भय राहा आणि जोपर्यंत आम्ही तुझ्या पाठीशी आहोत तोपर्यंत कोणीही तुझं काही वाकडं करू शकत नाही. आजचा माझा संदेश जर तुला मिळालेला असेल तर लक्षात घे, देवाने तुझ्या परीक्षेचा काळ संपवला आहे. तुझ्या नशिबाचे फासे आता पलटणार आहे. आता सर्व काही बदलणार आहे. तुझा फक्त माझ्यावर विश्वास असू दे. काळजी करणं थांबव आणि विश्वास ठेव. माझी योजना तुझ्या इच्छेपेक्षा खूप मोठी आहे. तुला जे काही अनुभव घ्यायचे आहे ते तू घेतली घेतली. इथून पुढे तुझं तुझे फास्ट तुझी वेदना वेदना सर्व संपणार. पण एक गोष्ट कळत कळतं, भूतकाळ सोडून दे आणि तुझ्या भविष्यावर लक्ष दे. जेवढ्या लवकर आपण मागे काय घडत आहे ते सोडून दिलं, त्याकडे लक्ष देणं बंद कर केलं, तितक्या लवकर आपल्याला नवीन आयुष्य, नवीन गोष्टी दिल्या जात आहे. तुझ्या आयुष्यात आणखीन खूप आनंद बाकी आहे. लक्षात घे, तू तुझा काळ ओलांडला आहे. मनासारख्या गोष्टी घडत नाही, मिळत नाही म्हणून निराश होऊ नकोस, डगमगू नकोस. स्वतःशी प्रामाणिक राहा. एकामागून एक संकटे किंवा अडचणी आले की अनेक जण देवावर रागवतात, वाईट बोलतात, पण साक्षात पण लक्ष त्या परमेश्वराचं आपल्या भक्तांची काळजी असते. तू कोणत्या ना कोणत्या रूपात संकटकाळी येऊन मदत करत असतो. तसंच तसंच मी सुद्धा तुझ्या मदतीला नक्की येईल. तुझ्या सर्व दुःखाचा नायनाट होईल, मनात आनंदही आनंद येईल. माझा माझा करण्यामध्ये वेळ निघून जातोय. एकदा तरी आपलं म्हणून मला साथ घाल. प्रत्येक गोष्टी पुढे देवाने दिला आहे, प्रत्येक गोष्टींमध्ये देवाने दिला आहे. एक तास तरी तुला तुझ्या गुरुच्या, तुझ्या देवाच्यासाठी देता आला पाहिजे. विश्वास ठेव, समोर उभा असलेल्या संकटांपेक्षा तुझ्या पाठीशी जी शक्ती उभी आहे त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केलं आहे. तू मात्र मुखात अखंड प्रामाणिकपणे प्रयत्न कर, विजय तुझाच आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देता आणखीन स्वामी. चला तर मग पाहूया ज्यांनी हा नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे. बाळा, सृष्टीचा नियमच आहे, स्वतःच्या पावलांनी आपल्याकडे चालत येईल. नेहमी आपण आपल्या आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय आवडतं त्यानुसार भक्ती सेवा करत असतो. पण स्वामींना काय आवडतं, तशी कशी सेवा आवडते, कशी भक्ती आवडते त्यानुसार जर वागलं, आचरण केलं, भक्ती केली तर स्वामी आपल्या सर्व गोष्टी न मागता देतील.
म्हणून काय पुढील काही संदेश लक्षपूर्वक ऐका आणि ते आचरणात सुद्धा आणा. हा संदेश देह हा तुझा देह पंचभूतांनी बनलेला आहे. तो एक ना एक दिवस पथ या पंचभूतात विलीन होणार आहे. या देहाचा गर्व करू नका, देहाचा अहंकार बाळगू नको. अरे अहंकार एक ना एक दिवस पतन करतो, त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग कर. स्वामी भक्तीत विलीन होय आणि या देहाचं आत्मकल्याण साध्य कर. प्रत्येकाची मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते. त्यात पण तुमचे कर्म, तुमच्या आचरणात तुमची आमच्यावर असलेली श्रद्धा, भक्ती, विश्वास हा तितकाच महत्त्वाचा आहे. जीवनात काहीही होऊ द्या, किती अकडीत अघडीत घडू दे, ती एक आम्ही घेतलेली परीक्षा असते, पण हार नाही मान मानायची. तुम्ही फक्त सेवा करत राहा, तुमचं कल्याण क्षणभर सुद्धा शंका नाही. बाळा, तू जे तू स्वप्न पाहत आहे प्रत्यक्षात नक्की उतरणार, तू काळजी करू नकोस. फक्त थोडासा संयम ठेव. बोलून विचार करत बसण्यापेक्षा कधीही बोलण्याआधी विचार करा. समोरच्याने प्रत्येक शब्द जर का तू मनावर समोरच्याचे प्रत्येक शब्द जर का तू मनावर घेत राहिला तर तुझ्या आनंदाचं आनंदाची किल्ली तू स्वतःहून दुसऱ्याच्या हातात देतो. बाळा, अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणे हे चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला त्रास होतो. जर तुला आयुष्यात पुढे चालायचं असेल तर तुला वाईट आठवणींना आणि वाईट लोकांना विसरावंच लागेल. मी पाहतोय तुमच्या तुमची प्रार्थना, तुमचा संघर्ष, तुमच्या वेदना. तुला फक्त एकच करायचं आहे ना, कोणाशी स्पर्धा नको, कोणाचा द्वेष नको, न कोणाच्या पुढे जाण्याची अपेक्षा, न कोणा कोणाला कमी लेखण्याची अपेक्षा. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द ठेव. तुलना आणि ईर्ष्या करण्यात तुझी तुझा किमती वेळ वाया घालू नको. कारण आयुष्यात जसे आपण कोणाच्या तरी मागे असतो तसंच कोणाच्या तरी पुढेही असतो. बाळांना बाळांनो, तुम्ही शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहात ना, तर विश्वास ठेवा, निर्भय राहा. मी तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी सोबत आहे. इतकंच नाही तर काळोखे कातील मार्ग सुद्धा सुखकर केला आहे. भिवू नकोस, मी तुमच्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देता आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी.
चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. बाळून बाळांनो, मनुष्याच्या आयुष्याचं गणित कोणाला उघड उल उलटलं नाही, कारण आजपर्यंत नियतीच्या मनातलं कोड कोडं कोणालाही सुटलं नाही. विश्वास ठेवा, तुमच्या गुरुची सेवा केली आहे तर तर वेळ आल्यावर त्याचे फळ सुद्धा निश्चित मिळणार. हा अदृश्य हात सदैव तुझ्या तुमच्या डोक्यावर आहे. सेवा केली आहे तर वेळ आल्यावर त्याचे फळ सुद्धा तुम्हाला निश्चित मिळणार. तुला काय करायचं आहे ते आता नव्याने सांगतो. एक कान कान उघडे ठेवून सर्वात प्रथम आयुष्यात तुला आता पुढे व्हायचं आहे. दुसरं म्हणजे हे चुकलं, मी काय करू, रस्ता दिसत नाही हे बोलणं आधी सोडून दे. दुसऱ्याला कारणीभूत समजणं आता बंद कर. सामो समोर येणाऱ्या गोष्टीला आनंदाने सामोरे जा. बघ, डोळे उघडे ठेवून जीवन किती सुंदर आहे. दुःख आलं तर सु आता सुख पण येईल, कारण इच्छा असून सुद्धा माणूस ते बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने आज का वाया घालवायचा? लक्षात घे, तुमच्यापैकी बरेच जण खूप हळवे आहे. तुम्ही इतरांसाठी भावूक होता. लोक तुम्हाला आरामात फसवून निघून जातात. जेव्हा गरज असते तेव्हा ते तुम्हाला बोल बोलवतात आणि गरज संपली की ती तुम्हाला दू लांब लोटतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. धन्यवाद.